नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आत्ताच्या घडीचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान सुरू आहे याची माहिती आपल्याला ऑनलाईन करायची आहे. त्या संदर्भात संपूर्ण विषय, संपूर्ण व्हिडिओ आपण बघितलेले आहे. आणि मित्रांनो, आता आपण जे ऑनलाईन माहिती केलेली आहे आपल्या शाळेची, त्याचं मूल्यांकन होणार आहे. तर मित्रांनो, शाळा स्तरावर कशा पद्धतीने मूल्यांकन होणार आहे, त्याचं वेळापत्रक कसं असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे याची आपण ऑनलाईन माहिती भरलेली आहे. बऱ्याच शाळांची माहिती अजूनपर्यंत जरी बाकी असली तरी आपल्याला ती माहिती जी आहे ती भरणी आहे. तर मित्रांनो, याचं जे मूल्यांकन होणार आहे ते 5 तारखेपासून होणार आहे आणि त्या संदर्भात शासनाकडून एक महत्त्वाचं परिपत्रक, वेळापत्रक एक जारी करण्यात आलेलं आहे. तर त्या परिपत्रकाची, त्या वेळापत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या अंमलबजावणीबाबत वेळापत्रक. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या अंमलबजावणीबाबत वेळापत्रक अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे शिक्षण विभागाची. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्याजोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यासाठी दिनांक 30/11/2023 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विविध उपक्रमाच्या अनुषंगाने प्रत्येक टप्प्यावरील उपक्रम हे विहित कालावधीत पार पाडण्यासाठी व करावयाच्या कार्यवाहीबाबत सुस्पष्टता येण्यासाठी संदर्भीय पत्रान्वये विविध जबाबदाऱ्या निश्चित करून व सूचना तसेच व्हीसीद्वारे घेतलेल्या बैठकीमधून आवश्यक ते मार्गदर्शन व निर्देश देण्यात आलेले आहे. या अभियानाच्या अनुषंगाने शाळांना माहिती भरण्यासाठी सरलमधील शाळा पोर्टलद्वारे टॅब उपलब्ध करून देऊन माहिती भरण्यात येत आहे. तसेच संदर्भ क्रमांक 11 वरील पत्रान्वये शाळांकडून माहिती भरताना येणाऱ्या अडचणीची सोडवणूक करण्यासाठी प्रत्येक स्तरावर मदत कक्ष स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या अभियानामध्ये शाळा स्तरावरून माहिती अंतिम करणे, केंद्र स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर, महानगरपालिका स्तर, विभाग स्तर, राज्यस्तर यानुसार शाळा मूल्यांकनाचे वेळापत्रक तयार करून ते सोबत जोडलेले आहे. शासन निर्णय दिनांक 30/11/2023 अन्वये निश्चित केलेल्या मूल्यांकन समितीच्या शाळांचे मूल्यांकन दिलेल्या मुदतीमध्ये पूर्ण करून माहिती अंतिम करायची आहे.
सदर अभियान हे अत्यंत कालमर्यादित स्वरूपाचे असून त्याचा माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडून वेळोवेळी आढावा घेण्यात येतो. त्यामुळे सोबत जोडलेल्या वेळापत्रकामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बदल केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच शाळांकडून वा इतर कोणत्याही स्तरावर एकदा भरलेली माहिती ही अंतिम असेल, त्यामध्ये पुन्हा बदल करण्याची सुविधा उपलब्ध होणार नाही याची सुद्धा नोंद घेण्यात यावी. याबाबत आपल्या स्तरावरून सर्व संबंधितांना सूचित करण्यात यावे. त्याकरिता आवश्यकतेनुसार सर्व मनुष्यबळाचा वापर करून शाळांकडून माहिती भरण्याची व सर्व स्तरावरील मूल्यांकन हे विहित वेळापत्रकाप्रमाणे पूर्ण करून अभियान यशस्वी पार पाडले जाईल याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2024 शाळा मूल्यांकन वेळापत्रक हे असणार आहे. शाळा स्तरावरून माहिती अंतिम करण्याचा दिनांक 16/2/2024, वेळ रात्री 11 वाजेपर्यंत. त्यानंतर केंद्र स्तर दिनांक 5/2/2024 ते 18/2/2024पर्यंत केंद्र स्तरावरचं काम करता येणार आहे. त्यानंतर तालुका स्तरावर दिनांक 12/2/2024 ते 20/2/2024 पर्यंत हे असणार आहे. तर मित्रांनो, शाळा स्तरावर 16 तारखेपर्यंत आपल्याला मुदत दिलेली आहे, परंतु केंद्र स्तरावरचं काम ऑलरेडी 5 तारखेपासून सुरू झालेलं आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावर 19/2/2024 ते 22/2/2024पर्यंत असणार आहे. त्यानंतर महानगरपालिका 12/2/2024 ते 22/2/2024पर्यंत, विभाग स्तरावर 22/2/2024 ते 24/2/2024 आणि राज्य स्तरावर 26/2/2024 ते 28/2/2024पर्यंत हे जे मूल्यांकन आहे हे करता येणार आहे. तर मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचे हे वेळापत्रक खाली दिलेले आहे. तर बघा, विवरण: केंद्र पातळी मूल्यांकनाचा अंतिम दिनांक 18/2/2024 असणार आहे आणि स्तर समितीकरिता लॉग इन सुविधा जी असणार आहे, केंद्रस्तर समिती असणार आहे, गो लाईव्ह 4/2/2024. तालुक्यावर असणार आहे 20/2/2024, तालुका स्तर समिती 11/2/2024, महानगरपालिका जिल्हा 22/2/2024 ते जिल्हास्तर समिती 12/2/2024 आणि 18/2/2024. विभाग स्तरावर असणार आहे 24/2/2024 ते विभाग स्तर समिती 20/2/2024 आणि राज्यस्तरावर 28/2/2024 ते राज्यस्तर समिती 20/2/2024. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियान अंतर्गत अत्यंत महत्त्वाची ही अपडेट होती. शाळा मूल्यांकन जे वेळापत्रक आहे ते राज्यस्तरावरून निर्गमित झालेलं आहे आणि त्यानुसार केंद्राचं जे मूल्यांकन आहे ते 5 तारखेपासून ऑलरेडी सुरू झालेलं आहे, म्हणजे आजपासून. आणि आपणाला जो अंतिम दिनांक आहे शाळा स्तरावरची जी माहिती फायनल करण्यासाठी तो 16 तारीख दिलेली आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपली माहिती भरायची असेल तर आपण लवकरात लवकर भरून घ्या, कारण मूल्यांकन ऑलरेडी सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, या संदर्भात प्रत्येक विषयावर आपण व्हिडिओ टाकलेले आहे, त्या प्रत्येक व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण ते चेक करून घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल का नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.